Sir
झालं का?
good morning sir, शुभ सकाळ.
Good morning. नाश्ता, लाईट नाश्ता,
हम्म. काय खाता मग आता लाईट नाश्त्याला आज?
भाकरी, एक लाडू आणि भाकरी.
भाकरी किती खाता आज? एक खाता का?
एक खाता.
तर आमच्या सरांना नाश्त्याला असतो एक डिंकाचा लाडू आणि एक बाजरीची भाकरी.
म्हणजे
भांड्यात आहेत भांडी. गणूला जेवलं
अहो ते सगळं हाताने घ्यावं लागतं.
सगळं सरांना हातानेच घ्यावं लागतं अहो. लय कार सरांच्या मागं.
मग रामाच्या पण आपण
सर पळी देऊ का सर? पळी कुठे गेली? थांबा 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 थांबा.
यायला बाकी कांदे पात
अ सर कांद्याची पात नाही, ती पालकाची भाजी. पळी मैत्रिणींना कुठं ग गेली? थांबा थांबा थांबा
येत आहे
थांबा थांबा थांबा. पळीच गावाना कुठं गेली काय अजून?
माझ्या गोसावळ्याचं
अव तुमच्या गोसावळ्याचं नाही, ढोबळी मिरची या.
चौदा पाळ्या काढून घेतल्या, सोपंच ना.
एक भाकरी आणि चौदा पाळ्या भाजी.
हम्म. चटकून खायचं आणि पटकून निघायचं. हे सकाळ सकाळ खाऊ वाटत नाही पण
बळच एक भाकर खात्यात अगं मैत्रिणी, एक लाडू. सकाळ सकाळ त्यांना जेवायलाच जात नाही.
जीवन जात नाही.
हा ना, आणि वाळून गेलं ते इथं.
हे ना नाश्ता करायचा.
एकच भाकर खात्यात दाजी, एकच लाडू. फिटमध्ये राहते तर दाजी तुमचं.
बाहेरचं खायचं नसतं,
हम्म.
घरचं कच्चं मच्च खायचं, पण बाहेर
कच्चं नसतं, शिजवलेलं असतं, बाहेरचं मच्च असतं.
कच्चं आहे ना, पंचवीस टक्के कच्चं खायचं असतं, बाकी शिजवलेलं खायचं असतं.
तर असू द्या, जेवा. तुम्हाला फरसाण देऊ का?
नको.
मेथीची भाजी आली विकायला, भाऊ आल्यात घेऊन. हो का, परवा दिवशी ह्यांच्याकडूनच घेतली होती. किती मेथी आहे तुमची?
थोडी.
सोम मेथी बोला की.
अगं, कशाला बघितलं मी ती बांधायचं राहिलेत काय अजून ह्याच ते शेंगदाण्याचं
हम्म. कशाचं? शेंगदाण्यासाठी लागतं तेवढं बांधलं, बाकीचं ठुल्यात तसंच. म्हणलं जाऊ दे तिकडं. मैत्रिणींना खजूरचं लाडू आहेत ना <laughs> लागायचं होतं, पण मला काम चाललं होतं, मी कोणाला दावलंच नाही दोन तीन दिवस म्हणून राहिलं. आता आईला मसाल्याचा लय राडा झालाय आमचा.
कसं काय करायचं?
अयो परमेश्वरा विठ्ठला भगवान.
नाही, आज मसाला सगळाच केला असता, पण ती तू पण जायचं म्हणती, काय ग करायचं मग?
नाही नाही दुपारनं जायचं पार मसाला कुटून मी लागते करू बरोबर.
नाही नाही,
भाकर मैत्रिणींना नाही जेवली का नाही की सगळं उरकतं. भाकर खाल्ली की रील ती मी
अगं, मिरची मिरची नाही ना,
हाय किती ब येते खारीक पावडर आहे.
मीठ करून भरावं लागेल.
आता लाडू भरू. आधी तात्यांना जेवायला देते, नाही आधी झाकते मैत्रिणींना सगळं. लवकर ये. आमच्या ताईसाहेब आल्यात मैत्रिणींना, जायची वेळ झाली तरी म्हणते ना आका दाखवी ना या मैत्रिणी.
थालीपीठ खायला
आणि इतकं सगळं जेवायला आहे आज. होय पूर्णा, काय नाव आहे? पूर्णाच ना? हां. आणि आज आमच्या नानीला उपवास आहे
मला मंगळवार आहे, सगळ्यांना माहिती.
आणि आज आम्ही कुठंतरी फिरायला जाणार आहे. कुठं जाणार आहे ताई?
राशन.
आज आम्ही चाललोय राशीनला मैत्रिणींना.
तुम्हाला शेंगा खायचेत ना उकडलेल्या, त्याच्यामुळे तुम्ही चाललाय वाल्या शेंगा खायसाठी, <laughs> दुसरं नाही काय.
ओके हां. मसाला नाही नाही असू द्या, बसा की. ताई मसाल्याचा वास कसला येतोय सौद्याच्या सामानाचा?
मस्त येतो, एक नंबर.
<laughs> पहिल्यांदा बघताय ना तुम्ही करताना?
अजून एवढं हे टाच भरतो, बडीशेप असतीच, श्रीफळ असतो, परत दगडफूल, तमानपत्र, मेथी, कस्तुरी मेथी
विलायची सगळं असतं. ताईंना माझ्याकडून किती दिवस झालं मसाला जातोय आता? दोन वर्ष झालं का? दोन वर्ष झालं. रत्नागिरीहून आल्या तर इथं आणि त्या बघतात आहे त्या लाईव्ह कसं चाललंय लाडूंचं, ह्याचं काय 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 काय.
बघावं लागतं जरा.
<laughs> तर मैत्रिणींना हे चाललंय मसाल्याचं सामान भाजायचं. तुम्हाला मी दाखवलं होतं त्या दिवशीचं, तो संपला मसाला, कारण का आता एवढ्या ऑर्डरीला पण पुरणार नाही, एवढाच राहिलाय म्हणून मसाल्याचं चाललंय करायचं. लाडू केलेले आता टाकायच्यात इथं. इकडं मिरची पावडरची थापी लावून ठेवली आधी घर, आणि मग आता मसाल्याची थापी उद्या लावायची. धना पावडर लागते तेवढीच करतो, हिला काय लय मिजा मतर बोलावं लागत नाही. हळदीची थापी संपली, हळदीची थापी आता दोन तीन दिवसांनी लागलेली दिसन तुम्हाला. तर अशा थाप्या लागलेल्या असत्या त्या संपते त्या परत ना. भाजीला नाही तर
मी सगळं आणले म्हणून.
ठेवा मग थोडं.
इकडं पार्सल पॅकिंग केले. हे लाडूची इथं, हे पण लाडूचं, हे पण हे मसाल्याचे, हे लाडूची इथं. आणि इकडं ही मसाल्याची पॅकिंग केली. आणि इकडं मसाला संपला, राहिलेलं ताईसाहेबांचा आता उद्या उद्या किंवा परवा. हे अर्धा किलो द्यायचं आहे आमच्या इथल्या निलिमा ताईला. आता सौद्याचं सामान काढते.
दीदी तो कुठे गेला?
एक सौद्याचं घमेलं तयार केलं, तोपर्यंत इकडली एक पिशवी पॅकिंग केली मोठी मोठी मसाल्याची. तिकडं संपला आता. एक पावशेरचे एक दोन पॅकेट राहिले तर इथं. मिरची पावडर आहे. मसाला संपला जो तुम्हाला मी ढिगारा दाखवला होता तो. आता तोपर्यंत हे सगळं भाजून घेतलं. तर ह्यातमध्ये हिरवी विलायची राहिली टाकायची, कसुरी मेथी वगैरे सगळं टाकले, ते टाकले की झालं. हे भाजलं ना मैत्रिणींनो, काय काय सामान किती असं दिसतं. हे तळलंय बघू शकता. आता हे पार्सल आज टाकायचं कुरिअरला. एक लय नाही, एक पंचेचाळीस पन्नास किलोच्या आसपास भरतं.
राशीनला निघाल.
तर ही अशा प्रकारे ह्यांचे ह्यांची टोळी चाललेली आहे बघा.
आम्ही आता रवाना घेतो.
कुठं?
चालू घेतलं.
राशीनला मामाकडे.
रामा मामाकडे.
मामा कसं म्हणतो, हुशार मुली हं.
मम्मी पण हळूहळू शिकली सगळं.
तर गौरीला आणायला ही तिघ जण चालले इथं. बाप माझे पार्सल पण दी, आणि पार्सल पण आमच्या पप्पूच्या डिगीतच टाकले. बघायचं तुम्हाला दारू पप्पू चाललं बघा मैत्रिणींना तुमचं लाडू शंकरपाळ्या. <laughs> तरी अशी पार्सल निघाले आहेत.
ए, तू पुढे बस दीदी, आम्ही
अरे लाव लाव लाव
गौरी दीदी ये ना.
उद्या येताना, आता नाही, ती तिला घेऊन यायची घरात.
पुढे बस.
ती आहे राशीनला, दीदी पुढे बसेल, तू तिकडनं.
बैठो, हम भी जाता है अभी, हमको पोळी खाने का है.
हम चले छुट्टी को. मामाच्या घरी नाही चाललो, पण मम्मीच्या मामाच्या घरी का चाललो?
संध्याकाळी तर माघारी यायच्यात ह्या.
हे हे का ठेवून येऊ का मग?
पप्पू सकाळी येतात ना मग?
नाही, संध्याकाळी. मला उद्या सकाळी पहाटे पाच वाजता जायचंय.
बघू, असू दे बरोबर, नाही जर काय झालं तर
मग हे का घेतलंय आपण?
हा अगं उद्याच्याला मामा बरं या, रामा मामा येतेच सोडवाय.
उगाच प- पस्तावा होईल आपल्याला.
तुम जाओ छुट्टी को, जाओ छुट्टी मनाओ तुम.
चल तू आता चल. चला बाय बाय
बाय बाय.
उद्या दुर्गा मामी पुण्याला जायचं तर इथं जाता जाता येतं सोडते ना मामा ते.
बाय.
Bye bye.
लोक सगळं नियोजन केलंय तू, आज फोनच नाही पण.
तसं नसतं ग प्रते, फोन घेऊन जा. फोन नसल्यावर किती चुकल्या चुकल्यासारखं वाटतं.
अगं सगळे एकमेकांचा फोन बघतील, मी तोंड बघत बसायला लागेल मला.
दीदी बॅग पाठीमागे दे.
फोनच नाही.
समृद्धी म्हणते पूर्ण चालली दीदी मला
नाही येते म्हणा.
मी थांबू. हरवलं का काय फोन? माझा फोन.
तास झालं ह्याला हाका मारती आणि ह्यो शाळेपुढे जाऊन बसलाय. लता फोन करून करून दमली असेल. चल दीदी पैसे पार्सल नाही दिलं, हो काही सगळं घरात ठेवलं, ते सांडगं झाकून ठेवलं आणि आता निघाली. चल.
काय ते टायर घ्या, काय किती टायर डोक्यावर तुझ्या?
हा?
नाही, दोन पाया बसायचे.
हा? काय म्हणती?
तुम्ही काहीतरी मला मागितलं होतं.
नाही अगं टोपी त्यांना पोरांना.
भांडर व्हायचं आता इथं इथं असेल की हो.
ती प्रसाद भाऊजी देवाचा आणलेला खंडोबाचा घेतला ना.
घेतला की त्याच्या मांडलंय आपण खोबरं सगळंच मांडलंय.
अरे बाजरी बिजरी नाही खाली मांडली ह्याच्या.
नाही नाही बाजरी नाही मांडली.
भंडारा कुठे वा का सगळ्या?
हो, सगळ्यांना वाकी सगळी त्यांनी वाकी वा सगळी ए वाकी तुम्ही.
बाजरी नाही.
पंधरा झाले.
मग घे घेतली.
आणि ना ती ताट उचलता का थोडं?
तांदूळ नका ठेवा. काय हे? इथं मोऱ्याचा भैरुबाचा येळ कोडगे टोपी ठेव खाली.
हा.
हा ती निवड ठेव, देवा मोर ठेव एक निवड. पाण्याचा येडा दे.
हो दिलाय.
हा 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 आता हे पोरांच्या मोर ठेवायचं निवड आता. ती पान ती पान असली भरपूर तर पान ती ठेवायची.
पान घ्या.
होय ग, ती ब- तीन आणि तीन सहा आणि एक सात.
सात सात म्हणलं बस झालं.
चालतं ना?
हो म्हणलं तेवढंच.
आम्ही पाच पाच करतो.
विचारलंय म्हणल्या, बस झालं, देवाला तेवढंच लागतंय तर माणसाकडे नाही करायचं.
होय का?
हा.
खात बी नाही, खात बी नाही ती. तात्या किती करावं लागतात नागदेव?
नागदिव दहा सात.
चालतात का तेवढं केलं तरी?
हो काय ते पैसे सुट्टे.
तर ही ना मैत्रिणींनो, तुम्ही म्हणता ही काय केलं आका, तर ही ना तळी उचलली खंडोबाची.
एक पान त्याच्या खाली ठेवली आता ते निवडा खाली.
ही पाच पानं आणि ती सात अं, ही
आता ठेवा किती ती पर दहा.
सात नागदिव, पाच पानं, अं, सुपारी, ती परत ना पाच ती ही केल्यात ना लता रोट.
हम्म.
हो ते सात केलं तर.
सात.
सात केलं.
वांग, कांद्याची पात, वरण भात सगळं केलंय.
हा. हा.
सगळ्यांनी
आणि ह्या दोघी जणी जावा जावा आहेत शेजारी शेजारी. ये ग मीनाक्षी. <laughs> तर मी मीनाक्षी ती ना इकडं रानातल्या घरी इथं आणि ही लताची सासूबाई आणि आम्ही त्यांच्या घरी आलो.
तसंच येळकोट येळकोट.
हा, ती टोपी उचलायची, तांब्या भरायचा, पाण्याचा तांब्या घ्यायचा, बाहेर तुळशीला हळद कुंकू वाहायचं, ती भंडारा वाहायचा तिला निव.
आम्ही ना खंडोबाला आणि तुळजापूरला एकत्र संगच गेलो होतो, त्यामुळे त्यांचं आहे ना मैत्रिणींनो आज ताट पण भरायचे इथं आणि तळी पण उचलायची आणि माझी उचलायची पण म्हणलं दोन तीन दिवसांनी उचलावी. आणि इकडं आमच्या सगळ्या आत्या आकी काय म्हणते आकी
तुळशीला एक मांडायचा आणि मग तुळशीला मांडायचं, वाहायचं, मग कुत्र्याला मग.
भरायच्यात की दोन तीन दिवसांनी, दोन तीन दिवसांनी भरणार आहे. आणि मला छान वाटतं, मला ना आताच नाही तर मला पहिल्याचपासून मला ह्या माळा घालायच्या होत्या आणि मला लय आवडायची ह्या माळा घालाय. मी खरं सांगते, म्हणजे ही माळ घातली ना की मला वाटतं माझ्याकडं का नाही दुनियाच्या आखरीतच काहीतरी आहे, <laughs> खरंच वाटतं. म्हणजे मला वाटतं ही आहे ना तर सगळं आहे माझ्याकडं.
जात नाही.
मावशी नाही गेली राशीनला. तुम्ही म्हणजे जायची होती पण मग हिला लावलं, दीदीला आणि त्यांना लावलं. हा
तुमचं नाही चाललं होतं.
मला दीदी चल म्हणायची पण माझ्या मागे कामाचं.
आता तिकडं ती संता त्याला बोलावायची म्हणलं मग ती ये मरती लई लांबणी खाली कवा घालवायची आणि पडलं.
फोन आलाय.
वाट नाही शिनी. नाही वाटत नाही शिनी.
ठीक आहे ना, तुम्ही निघाला होता.
आणि मग निवडते.
तीच की बघू इकडे.
लाया बी त्याच्यात ह्याच्यावर ठेवायच्या, ह्याच्यावर ठेवायच्या, ह्याच्यावर.
नाही, ती इथं- इथं पाहिजे लाया. इथं धुईच्या बाई.
नाही आला तो.
नाही, ह्याच्यावर ठेवलं तरी चालतं.
कोण आले?
ते ताटात ठेवून असेल लता.
त्याच्यावर बांधलं का नाही?
ए लता, ते ताटात ठेवू आधी. टोपल्यातला ठेवू. हा.
आधी मोठं भांड घेतलं नाही तो.
ताटं भरायला मैत्रिणींनो काय काय ताईसाहेब विचारतात आका कसं असतं ग, तर काय नाही मैत्रिणी, ही जोगवा एक असतो बाजरीचा, ही पिठा मिठाचा एक जोगवा असतो, ह्यातमध्ये बारका नैवेद्य एक आणि मोठी पोळी एक असते. नंतर ना देवाला गेलेलं ना ही ही असतं अं, जी देवाचा प्रसाद असतो ना तो. ही काय आहे जिजे?
आता काय तेल राहिलं का?
होय, ही काय आहे आता?
ते असतं ते.
हा, आणि ही भाजी पण असते त्याच्यावरती, पोळीच्या नैवेद्यावरती. परत देवाच्या बांगड्या, दक्षिणा एवढं असतं. आणि नंतर ना नारळ फोडतात, तेल पण बाणावतावं लागतं.
पाणी घे मीनाक्षी.
त्याच्यावरती थांबा.
लाईटच नाही बाबा, गाडी चार्जिंग करायला इथं काही नाही बाई लाईट.
मामा.
चार्जिंग असेल की?
भाऊजींना गंध लावायला ती कुकाचं घे लता, हळदी कुकाचं घे ग, त्यांना गंध नाही लावला. हा. थांबा. धरा त्या लावा भाऊजींना तिथनं. काकांना ह्यांना लावला का? हा, भंडारा लावला होता त्यांना. शांत बसा. देव दे सदानंदीचा देव आ- उभा की जय. भले.
तुम्हाला पण एवढं करायचं.
मला पण एवढं सगळं करायचंय आणि माझ्याच घरी नसतं. तुम्ही सगळेजण म्हणता आखा तुला लय देवाचा नाद आहे. मीच नाही करत, आमच्या गुजवायची सगळीच करते ती.
आता आपण बरोबरच देवाला.
हा, आमच्या इथली मैत्रिणींना सगळीच करते.
तुला ही नको का? मग पोळी गोळी खातो चिरून. मग फराळ.
चालू.